नांदेड जिल्ह्यातील लोहा कंधार मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी, जनतेच्या प्रश्नांवर ठाम भूमिका घेणारे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी अतिवृष्टीत बाधित झालेल्या भागाचा थेट आढावा घेतला. महसूल विभागाकडून आदेश देत सर्व विभाग प्रमुखांना त्यांनी उपस्थित राहण्यास भाग पाडलं. यावेळी अनेक अधिकाऱ्यांच्या चालबाज उत्तरांना आपल्या विशिष्ट शैलीत खडसावत कर्तव्य म्हणजे काय याची त्यांनी जाणीव करून दिली. या आढावा बैठकीत जनतेपुढे अधिकारी दचकले तर काहींना भांबावलेपण आलं, तर काहींना उत्तरं शोधणंही अवघड गेलं. नांदेड जिल्ह्यातील कंधार येथे झालेल्या या बैठकीला प्रवीण पाटील चिखलीकर, तहसीलदार रामेश्वर गोरे, पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव, सहाय्यक अभियंता सुमित पाटील, स्वप्नील पाटील लंगारे, बाळासाहेब पवार, मनोहर भोसीकर यांच्यासह अनेक मान्यवरही उपस्थित होते. विशेष म्हणजे कंधारचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांच्या कामकाजावर मात्र कोणीही प्रश्न उपस्थित केले नाही. ही बैठक संपल्यानंतर एका न्यूज चॅनलनं आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांना काही महत्त्वपूर्ण प्रश्न विचारले. त्यावर आमदार चिखलीकर यांनी ठाम आणि थेट उत्तरं दिली. जनतेच्या मनातील प्रश्नांना भिडणारा हा संवाद ठरला.
आज आपल्या तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा आढावा घेताना कंधारमध्ये 7 पैकी 5 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आणि लोहा तालुक्यामध्ये 6 मंडळात अतिवृष्टी झाली. पंचनामे करण्याच्या सूचना शासनाने तात्काळ त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि आपण बघितलं असेल की राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या गोष्टीला गांभीर्याने घेऊन स्वतः स्टेटमेंट केलं की लेंडीच्या भागामध्ये ढगफुटीसारखा प्रकार झाला आणि 206 mm पाऊस एकाच दिवशी झाला. एवढा पाऊस आजवरच्या इतिहासात झाला नव्हता. त्याच्यामुळे स्वतः राज्याच्या प्रमुखाने ही भूमिका घेतल्यावर आणखी काय बारकावे राहिले एवढंच शोधण्याचं आमचं काम आहे. त्याच्यापेक्षा वेगळं काही करावं असं मला वाटत नाही. अतिशय बाब ही सरकारने गांभीर्याने घेतलेली आहे आणि त्याच्यातून मार्ग लागला.
सर, प्रताप पाटील चिखलीकर म्हणलं की सर्वसामान्य जनतेला मतदारसंघाच्या तर ते आपले वाटतातच आणि त्यांच्याकडे गेलं म्हणजे काम होतं ही भावना आहे आणि त्या पद्धतीनं होतंय पण. पण जिल्ह्याची सगळी राष्ट्रवादीची आपल्यावर जबाबदारी असताना आपण हे जे अतिवृष्टीमध्ये दौरे केले, माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्याशी आपण भेट घेतली, पंचनामे ही प्रोसिजर चालूच आहे, परंतु सरसगट मदतीचे जे बाधित आहेत तर याबद्दल काय आपण बोललात का, त्यांच्याशी तशी काही चर्चा झाली?
काय म्हणून घ्या, मी त्या भागामध्ये गेलो, त्या भागाचा एक माजी खासदार आहे. मी त्या भागामधनं 2 लोकसभेच्या निवडणुका लढवल्या.
राष्ट्रवादीचा प्रमुख म्हणून जरी असलो तरी दोन्ही बाजूनं माझे त्यांचे संबंध आहेत आणि मी माननीय मुख्यमंत्री महोदयाला हीच विनंती करणार आहे की त्या 6-7 गावचे सरसकट पंचनामे झाले पाहिजे. बघण्याची अवस्थाच नाही. रावणगाव असेल की हसनाळ असेल, 100% रस्त्यावर आहे. वाईट अवस्था याची आहे की रोडवर बसून लोक जेवत आहेत. परत जर असा पाऊस आला तर दुर्दैवानं त्यांना थांबण्यासाठी सुद्धा आसरा नाही, ही परिस्थिती निर्माण झाली. त्याच्यामुळं सरकार म्हणजे सरकारच्या प्रमुखाने जी भूमिका घेतली तर मी त्या निश्चितपणानं त्याचा पाठपुरावा करेन.
लोहा कंधार मतदारसंघामध्ये आज दोन्ही ठिकाणी आपण आढावा बैठकीचं आयोजन केलं, आढावा बैठका घेतलात. साहेब, कसा प्रतिसाद होता? अधिकाऱ्यांनी अतिवृष्टीबद्दल आपल्याला काय सांगितले आणि कशी माहिती आहे ती?
आणि आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने 3 गोष्टी महत्त्वाच्या होत्या, परंतु सगळ्या विभागाला मी बोलवलेलं होतं. एक तर काल झालेल्या अतिवृष्टीमुळे किती गावाचा संपर्क तुटला, त्याच्यातून किती रस्ते वाहून गेले, किती पुलं वाहून गेले किंवा किती पुलं पाण्याखाली आले, किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं, काय जीवितहानी झाली, या संदर्भातला आढावा होता. माननीय तहसीलदार महोदयाने, दोन्ही तहसीलदार महोदयाने या संदर्भातली माहिती दिली. बांधकाम खात्याने, जिल्हा परिषदेने ज्या गोष्टी रस्त्याची तूट, रस्त्याच्या संदर्भातली माहिती दिली आणि बाकीच्या इतर डिपार्टमेंटला, मग पशुसंवर्धन विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, त्यांना पण सूचना दिल्या की अशा वेळेस काही होऊ शकते, कुठली साथ निर्माण होऊ शकते, अधिकाऱ्यांनी त्यांच्या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. प्रतिसाद तर चांगला मिळणारच आहे. एखादा अधिकार आला नाही म्हणजे प्रतिसाद नाही असा अर्थ होत नाही. कारवाई करणारी यंत्रणा ही तर सगळी उपस्थित होती आणि योग्य पद्धतीनं कारवाई केली.
साहेब, लेंडीच्या ह्याच्यामध्ये.